तू आहेस ना?
कोण या
या रे या. अध्यक्ष कुठं?
जितेश.
जितेश.
ये बस.
सर, काल काल परेश घरत आमचा स्थानिक भूमिपुत्र आहे तर त्याला त्यांनी आया बहिणीवरनं शिवीगाळ केली.
बोला. बरोबर.
त्याच्या विरोधात आम्ही त्याच्या ऑफिसला जाऊन आम्ही त्याचा जाब विचारला आणि माफी मागण्यास भाग पाडलं.
बरं. बरं.
त्याच्या त्याच पद्धतीने आम्ही आमचं स्थानिक असल्यामुळे आम्ही त्याच्या सदैव आमचं कुठलंही भूमिपुत्र असून ते स्थानिक असलं आम्हाला त्याच्या पाठी उभं राहणं गरजेचं आहे.
बरं. बरं.
आम्ही एकच जाऊ, ही आमची एकजूट आहे सर.
बरोबर.
त्या विरोधात आम्ही तिथं जाऊन पोलीस स्टेशनला गेलो, त्यांना निवेदन देऊन कायदेशीररित्या आम्ही त्याला माफी मागायला लावली आणि त्याच्यात भाषेत आम्ही त्याला माफी मागायला लावली.
बरं, बरं, बरं.
सर, मग अशांना आता जे असे आहेत त्यांना तुम्ही अजिबात दुजोरा देऊ नका. जे काय असेल ते साहेब आम्हाला.
नाही नाही असं नाही, जे जे अशा काही गोष्टी घडल्या माझ्याकडे जेव्हा तक्रारी किंवा काय प्राप्त होईल तर इमिजिएटली यावर ॲक्शन घेतली जाईल.
हां साहेब, त्यांनी जे केलं ते कृत्य चुकीचं होतं, कारण की ज्या कामावर का त्यांनी जे गेलं त्याच्यात तुम्हाला अधिकार आहे पेनल्टी लावायचा, काय त्या करायचा,
सोशल मीडिया.
काही ॲक्शन घ्या.
त्याचा अधिकार नाही का तुला चापट मारीन का तुला हे करेन,
बरं.
उठा बशा करायला लागेल.
त्याच्या बुटावर साहेब. त्याच्याविरुद्ध तुम्ही पण काही एक स्ट्रिक्ट ॲक्शन करावे असं आमचं निवेदन आहे. आम्ही आयुक्तांना पण निवेदन आहे, तुम्हाला पण
Yes yes.
ऑन ड्युटी ऑन ड्युटी वरनं
निवेदन देतो साहेब.
चा येस येस बरं.
शिवीगाळ केली तुम्ही करू शकता ना, काहीतरी ॲक्शन घेऊ शकता त्याच्यावर.
हां
नाही, घेतो ना आम्ही. माझ्याकडे आता संब
तुम्ही
कामामध्ये काही
संबंधित
का कारण घ्यायला पाहिजे त्यांची भूमिका.
कामामध्ये चुकी असेल तर सर पत्र द्या ना.
नाही नाही व्हिडिओ व्हिडिओ आलेला आहे, पण संबंधित अभि अभियंते स ठेकेदार समिती दिलं ठीक आहे, पण काही अभियंते आता त्यांचा मला फोन होते की सर मला तुम्हाला भेटायला यायचं, ते माझ्याकडे येतील, त्यांच्याकडून काय घटना घडली त्याची माहिती घेतो आणि तेव्हा आम्ही योग्य ती कारवाई
हां, मग आम्ही ठेकेदार ठेकेदार संघटना देतो
नाही सर, क्लिअर आहे ना, व्हिडिओ आले, अजून काय सर?
करू. नाही नाही बाकी प्रशासकीय जे प्रशा
नाही नाही, तसं नाही. साहेब, आज तो आला, उद्या दुसरं कोण पण उपरायन हे करून देईल.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणताय बरोबर आहे. मी जे आमचे संबंधित इंजिनियर्स आहेत.
साहेब, जर तुमचा स्थानिक असं हे नसला तर मग आम्ही काय करायचं कॉन्ट्रॅक्टर?
हा.
नाही, काही प्रॉब्लेम नाही ना त्याचा. ते
मग उद्या आम्हाला पण येणार, उठा पैसा काढा, हे करा.
नाही, ती योग्य दखल घेतली जाईल.
Okay sir, thank you, आभार आहे सर.
okay, आमच्या सर्वांची विनंतीच आहे सर तुम्हाला की
येस
त्यांना हे करू
म्हणजे हे.
येस येस चालेल.
नका सर. चालेल sir, thank you sir.
Okay, thank you.
Thank you.